सकाळचे 6 वाजून 10 मिनिटं होत आहेत आणि मी केसांना कलर लावायला घेते. ही काय वेळ झाली का पहा, पण काय करणार, 11th आवरला ही सगळी कामं करते मी. इतरांचे पिकलेले केस बघून मला नेहमी असं वाटायचं, वाव, मी किती लकी आहे ना, माझे केस नाही पिकलेले. पण आता मीही त्यांच्याच लाईनमध्ये येऊन बसली. यापूर्वी बरेच कलर ट्राय करून झाले होते, पण अमृताने म्हणजेच आपल्या एका सबस्क्रायबर मैत्रिणीने सजेस्ट केलेला हा कलर इंडस व्हॅलीचा आज मी यूज करते. 516 रुपयाच्या या बॉक्समध्ये बरंच काही काही रिसीव्ह झालंय, जसं की मेन आहे एक ऑरेंज जेल, त्यानंतर एक मिळतं जेल कलर जे असतं पावडर फॉर्ममध्ये, शॅम्पू आहे, स्पा आहे, इवन लावण्यासाठी ब्रश आणि कंगवा सोबतच आहे आणि मेजरमेंटसाठी एक कपसुद्धा आहे. तर हे बघा, या जेल कलरच्या पाऊचमध्ये हे 4 पाऊच निघाले. आता यापैकी 2 मी आत्ता वापरणार आहे. हे खोलल्यानंतर पुन्हा त्यामध्ये एक छोटासा पाऊच आहे ज्यामध्ये आपल्याला कलर पावडर मिळणार आहे आणि ही कलर पावडर आणि जो काही ऑलो ऑरेंज जेल मिळाला आहे ते आपण एकत्र करून कलर तयार करणार आहोत. खूप साऱ्या ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंटनी बनलेला हा इंडस व्हॅलीचा कलर PPT आणि ऑर्गॅनिक फ्री आहे असं कंपनी क्लेम करते. यामध्ये मी बर्गंडी कलर ऑर्डर केला आहे. आत्तापर्यंत जेवढे कलर यूज केले त्यामध्ये हा इंडस व्हॅलीचा अगदीच बेस्ट वाटतोय.